ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
धनंजय महाडिक विकास कामाचे व्हिजन असणारा नेता : संग्रामसिंह कुपेकर. कोल्हापूर जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाची वाटचाल ही दमदारपणे चालू आहे. विकास कामाचे व्हिजन असणारा नेता म्हणून आपण खासदार धनंजय महाडिक यांच्याकडे पाहावे लागेल. त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे कोल्हापूरचे विमानतळ होय, असे गौरवोद्गार संग्रामसिंह कुपेकर यांनी काढले.
ते पुढे म्हणाले, कोल्हापूरचे पूर्वीचे विमानतळ वास्तू व आताचे जे नवीन विमानतळ व वास्तूचे उद्घाटन झाले त्यासाठी महाडिक यांनी पाठपुरावा करून कोल्हापूर विमानतळ वास्तूला ऐतिहासिक रूप आणून कोल्हापूरची शान वाढवली. याच प्रकारे कोल्हापूरचे रेल्वे स्टेशन, प्रस्तावित असलेले बास्केट ब्रिज अशा अनेक प्रकारचे विकास कामाची दूरदृष्टी असणारा नेता, एक विकासाभिमुख नेतृत्व म्हणजे खासदार धनंजय महाडिक यांच्यासोबत विमानतळ उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहून एक ऐतिहासिक कार्यक्रमाचा उत्तम साक्षीदार होण्याची संधी मला मिळाल्याचे संग्रामसिंह कुपेकर यांनी सांगितले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.